या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. कैलासवासी डॉक्टर होले पाटील यांच्या स्मरणार्थ आरोग्य तपासणी शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सोलापूर. कै डॉक्टर दिनकरराव किसनराव होले पाटील यांच्या स्मरणार्थ आयोजित करण्यात आलेल्या भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिरात विविध आजारांची मोफत तपासणी करून नागरिकांच्या आरोग्याची विशेष काळजी घेण्यात आली. भावना ऋषी हॉस्पिटल, क्रेडाई सोलापूर, वुमेन्स विंग, लायन्स क्लब तसेच जयंत होले पाटील मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवण्यात आला. या आरोग्य शिबिरामध्ये रक्तदाब, मधुमेह, ब्लड शुगर, हिमोग्लोबिन, पूर्ण रक्त तपासणी, CBC, lipid profile, thyroid, यकृत कार्य तपासणी, LFT, मूत्रपिंड कार्य तपासणी, KFT, दंत तपासणी, त्वचारोग तपासणी, स्त्रीरोग तपासणी तसेच जनरल मेडिसिन तपासणी करण्यात आली. यासोबतच लायन्स क्लबच्या वतीने डोळ्यांची मोफत तपासणी व मोतीबिंदू तपासणी व ऑपरेशन सुविधा मोफत उपलब्ध करून देण्यात आले. या शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी डॉक्टर शिवकांची चिप्पा, डॉक्टर राजेश वड्डेपल्ली, डॉक्टर नीरज घोगरे, डॉक्टर लावण्या कमटम, डॉक्टर सई साळुंके, डॉक्टर श्वेता होले पाटील या सर्व तज्ज्ञ डॉक्टरांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्यांच्या समर्पित सेवेमुळे शिबिर सुरळीत व यशस्वीरित्या पार पडली. डॉक्टर दीपाली गांधी, क्रेडाईचे अध्यक्ष अभिनव साळुंके यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रभाग क्रमांक 13 मधील नवनिर्वाचित नगरसेवक श्रीमती सुनीता सुनील कामाठी, अंबिका हनुमंत चौगुले, सत्यनारायण रामय्या गुरम, विजय भूमय्या चिप्पा यांचा सत्कार करण्यात आला. हा सत्कार उद्योजक जयंत होले पाटील, हिंदू राष्ट्र सेनेचे शहराध्यक्ष रवी गोणे, श्रीधर अरगोंडा व सोमनाथ बंदपट्टे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. शिबिरास नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून आयोजकांच्या या सामाजिक उपक्रमाचे कौतुक केले.
नमस्कार. आज दिनांक 19 जानेवारी कैलासवासी डॉक्टर दिनकरराव किसनराव होले पाटील यांच्या स्मरणार्थ आज आम्ही आरोग्य शिबिर आयोजित केलेले होते. यामध्ये जवळपास 250 लोकांनी आतापर्यंत तरी सहभाग झालेला आहे. या शिबिरामध्ये दंत तपासणी, गायनाकोलॉजिस्ट, नंतर खास करून लायन्स क्लबचे नेत्रालयाकडून आज मोतीबिंदू तपासणी आणि त्यांचे ऑपरेशनसुद्धा याच्यातून मोफत करण्याचा आजचा लायन्स क्लबचा निर्धार करून, त्यासोबतच आज त्वचारोग, नंतर जनरल फिजिशियन, रक्तलघवी तपासणी अशा बऱ्याच प्रकारच्या तपासण्या आज या शिबिरातून झाल्या. या शिबिरामध्ये सहभागी होण्यासाठी मुख्यतः भावना ऋषी हॉस्पिटल, नंतर लायन्स नेत्रालय, नंतर वैष्णवी क्लिनिक आणि जयंत होले पाटील मित्रपरिवारांनी भरपूर सहभाग नोंदवला आणि याच शिबिरानिमित्त नवनिर्मित जे चारही उमेदवार आज या भागातून निवडून आलेले आहे, आम्ही आज त्यांचा इथे यथोचित सत्कार केला. असा हा आजचा कार्यक्रम पूर्ण झाला, संपन्न झाला असे मी जाहीर करतो. धन्यवाद.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam, mobile number 9423591259 किंवा 8087551679. शाखा number 1, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC Solapur. आजच भेट द्या.